अरे काय साधूबा तुम्हाला काही डोकं गिक्स आहे की नाही बाबा? या वयात त्या कमला बुडीचं आणि त्या बुड्याचं लग्न देता काय जमून तुम्ही? हा तो डॅनी मॅट आहे तुम्हाला माहित नाही काय? आता या वयात लग्न करून काय करीन तो? तुम्ही नाही तीत पाच हा, काढून द्यास लग्न. अरे तुमचं डोकसा आहे की खोकसा आहे राजा? हा पैशासाठी काही करता का हो तुम्ही? बाबा शांताराम ऐकून तर घे बाबा. अरे बाबा म्या बेजा नाटकं गेले, म्हटलं बाबा तुझे लग्नच निघत नाही, तिथंच नाही, तुले शनी आहे बाबा, गुरु आहे, मंगळ आहे, हा तुले नांगबली बी आहे, मी लय सांगितलं ना बापा त्याले. अन म्हटलं बापा हा आता पूजा करायला नाही, पूजा पूजेची बापा हा पूजेची दक्षिणा म्या सांगितली त्याले एक्कावन्न हजार रुपये. म्हटलं हा देणार नाही हा डंगरा, याच्यात कुठले पैसे, आणि निराधार रोज जगून राहिला. पण काच काही बापा तो कोण दिल्या भादरलाच म्हणतात. हा एकेचाळीस हजार रुपयात पूजा कबूल केली. सांग आता काय करू, हा काय करू? मा तोंडातले शब्द तोंडातच ठेवले. हा कसं करू मी? तरी म्या गुंडी फसून ठेवला द्यायची. त्याला सांगितलं की बा पूजा झाल्यावर तुमच्या लग्नाची तीत काढीन मी, तीत फीत नाही काढेल त्याच्या लग्नाची. आता कसं पुढे काही करू नका बरं. हा तीत फीत काही काढू नका लग्नाची, म्हणा तुमचं लग्नच जमत नाही, छत्तीसचा आकडा आहे म्हणा तुमचा, असं तसं काय माही काय नाही जमवा. हा नाही देसान लग्न काढून फालतू गावाले आफत यांना देणं, टोकसं दुखी लावू नका बरं माझं. पण माझी इच्छाच नाही द्यायचं लग्न करून द्यायला. मला माहित आहे त्याच्या मसनात गवऱ्या जायला त्या वयात लग्न कुठून काय म्हणजे काही फायदा नाही ना करून. हा पण गड्या शांताराम मला अजून एक गोट माहीत पडली गड्या, कमलीचं पोट आणलं म्हणता डॅनीनं तीन महिने दिवसात तिले त्याचे. हो खरं आहे ते तुमचं. हा आता या वयात त्या डंगऱ्या रिकाम्या कामं करून ठेवली. या बुड्याचं पिलू आहे त्या बुडीच्या पोटात कमलीच्या, तिली इलाज नाही, डंगरी झाली व खाले आता बुडा बाई दिली. हा लाज जाय धंदे आहेत की नाही बा हे सांग बरं आता शांताराम शोभते का या डॅनीले हे? हा नातू पण तुवत नाही आले, काही जराशी कक्कल नाही बा याले. हा गड्या याचा काही ना काही बंदोबस्त बसो गड्याचा काटा काढतो आता. अरे साधू बा जवान असता तर म्या काय ना काही केलं असतं. हे डोंगर आहे ना बापू, याचं काय करू सांगा ना, मुरब्बी आहे ना, याला बोलता येत नाही, काही म्हणता येत नाही. हा एक तर कसं डंगरे डोंगरे गावाचे शान असतात. हा जवान बेक्षी बावन आहे ना, पाय ना किती रिकामे कामं करून राहिला या वयात. काही गरज आहे काय वय वय घोऱ्याची थय थय नाचायची? हा आपलं वय काय करून काय राहिलो आपण, जराशी जनाची मनाची लाज वाटली पाहिजे होती याले. हो साधूबा तो बुडा भावनच आहे, पण कसं त्या बुड्याच्या लग्नाची तीत ना काढू बा, फक्त तुम्ही एवढं करा. हा तीत काढली म्हणजे त्याने लग्न केलं.
तो काहीच टेन्शन घेऊ नको शांताराम, त्याच्या लग्न तिथंच काढत नाही मी. हा तसेच लटकल ठेवतो ना पाहिजे तू, फक्त कसं त्याच्याकडे तू लक्ष दे बा. आणि काय ना काही शाळा भरव द्यायची कसं या वयात बरोबर नाही ह्या गोष्टी. बरं मी पुढचं मी पाहतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
शांताराम भाऊ चला ना हो बापा तिकडे, बाय तिकडे भिडलं ना बापा तो झाबऱ्या मारून आला त्या बुड्याले. अरे रग्गा मारामारी चालू आहे त्या दोघं आजी नात्याची. लवकर चला बापा, त्या बुडीसाठी तमाशा मारला जाईन गावात.
झाबरू मारून राहिला हा तर हे नवीनच आफत आणली रे बाई यानं. अरे हा तर कधीच कोणाची म्हणजे खेटीच घेत नाही, मारामारी करत नाही हा गडी. आज कसा बयकला बापा.
झाबरू मारी नाही का मुके घेईन त्या बुड्याचे. अगो काम काय लहान करते काय तो बुडा? त्या कमला बुडी घरात घातली त्या बुड्यानं, लग्न करतो म्हणते, मॅड झाला ते बुड.
चाल बरं लवकर चाल बरं, पाहू बरं काय आहे तर. चाल बापा, हा मोळा लागेन ते बी आता. आता या वयात या बुड्या रिकामे कामं शोभतात का? हे लग्न करतो म्हणते बरं की नाही. मी तिथनी काढली बाबा, नाही मा घरात गोठे आले ते आलतात ना शांताराम माझ्यासोबत भांडण करायले. मी ना अगो कामं नाही केले बाबा, बरं झालं बाबा. हा, मले सुचलो कुठून काय माहिती. आता मी तर पैसे भेटले काय करतो आपण, पण आपण आता पैसे पाहिले नाही बापा. जाऊ दे रे बापा, काना कान खडी बापा, आता लग्न नाही काढणं यायचं. हा मुंशीराम भाऊ, रामचंद बुड्या सोडलं म्हणतात कमला बुडीनं, डॅनीच्या घरात घुसली म्हणतात बुडी, दोघं जण लग्न करणार आहेत म्हणतात बा. असं माहित पडलं राजा, खरा आहे खोटा आहे हो मुंशीराम भाऊ?
बाबा शंभर टक्के खरं आहे, खोटं नाही. हा ते बुडन बुडी लग्न करून राहिले, बेजा जवानपेक्षा जवान झाले ते. अरे एवढे इतरायले का कोण्या गावात नाही रे बाबा, एवढे बोगस आहे दोघं बी.
रामचंद बुड्याने बरी बुडी जाऊ दिली बा, त्या बुड्याला समजत नाही का हो? हा या वयात आपली बाय बायको काय करून राहिली, रिकामे कामं करून राहिली, बुड्याने आवरेल नाही पाहिजे या बुडीले.
बुडाच काय करणार आहे त्या चावटले वागून, काय करणार आहे? त्या रामचंद्र दिली सोडून. मग आता ते ऐकून नाही राहिली बुडी, उठली सुटली की त्या डॅनीच्याच मागं जाते. तो बुडा काय करणार? हात टेकले ते बिचारेचे रामचंद बुड्याचे.
आता त्या रामचंद बुड्या स्वतःची बायको आहे ना, दुसऱ्याच्या मागं चालली ना ते, तरी लाई काही वाटून नाही राहिलं त्या बुड्याले. हा जनाची मनाची लाज जराशी एक. हा त्या बुडीला नाही त्या बुड्याला वाटायला पाहिजे रामचंद बुड्याले.
त्या रामचंद बुड्याचं ऐकीन तास की नाही ते डोंगरी, हा उई तिऱ्या मारते त्याले तर. हा त्या रामचंदचं काही चालत नाही घरात. हा तो म्हणते बावना साऱ्या गावाची पुरं गाव म्हणजे हा हिंडणारी आहे म्हणते, हिले वागवतच नाही म्हणते मी आता. रामचंद कावला दिली दिली सोडून त्यानं, काय करीन बिचारी. हा तो रामचंदच कदलोक समजून सांगीन तिले, कदलोक भांडणं करीन ती, यासाठी दिली सोडून त्यानं.
राजा मुंशीराम भाऊ बेकार आहे राजा हे, हा बेकार आहे बापा.
बेकार, अरे पुरेच बेकार आहे. पाय तू त्या डॅनीच्या गळ्यात कसं उतरते हे तर, हे काय तुला सोपी वाटलं काय खेळ हा? अरे हे लय बेकार नांद असतात बाबा, हे बाईचा खेळ लय बेकार असते, गॅटू गॅटू मारत असते बाई, पण कसं या डॅन्याला समजून नाही राहिलं.
झाबऱ्याला माहित पडलं ही राजा, झाबऱ्याला माहित पडलं ही ना बुड्यानं बुडी आणली म्हणून घरी.
झाबऱ्याला माहीत पडलं आणि झाबरीनले माहीत पडलं तर काय करणार आहे तो? आता स्वतःचा आबा जगवा तो काय करणार? घरात घातली का दारात घातली का, त्याचे हात टेकेलात ना त्या बुड्या पुढे.
मुंशीराम भाऊ, अरे सपाटे मारीन तो त्या बुड्याला, पाहिजा तुम्ही. हा हाग्या मार जर नाही झाला त्या बुड्याला तर मग म्हणता तुम्ही गावात पिटालो पिटालो मारीन तो. तो बी दिमागात खूळ आहे ना, घुटण्यात दिमाग आहे त्याचा बी.
तो बुडा त्याच लायकीचा, सपाट्याच्याच लायकीचा. आता का सुद्धा आहे का तो? हा या वयात जर तू बुडी वागून राहिला तर सांगा किती चांगला बुडा आहे मग तो. घरात उभा करायला लायकीचा नाही तो डंगरा, ल भेजा आगाऊ आहे तो.
नाही नाही त्या बुड्याला पहा तुम्ही कशी सपाटे बसतात तर हे सोपी वाटून राहिले त्या बुड्याले गणित, पण नाही नाही तो पहा तुम्ही झाबऱ्या कसा मारते त्या बुड्याले. तर आता गेम बसवतेस त्या बुड्याचा.
सपाट्याचं मारायलाच पाहिजे त्या बुड्याला, माहिती इच्छाच आहे ते.
मुंशीराम भाऊ, मुंशीराम भाऊ, मुंशीराम भाऊ चाला ना बापा, झाबऱ्यानं मारणं लावला ना आबा त्याचा पुरा झोडणं लावला.
काय झालं रे बा, काय झालं?
चला लवकर पायाले. हा मुंशीराम भाऊ, मी काय म्हणू तुम्हाला, झाबऱ्या हानते म्हणून बुड्याले. हा आली बारी आता बुड्याची.
बऱ्या काल्या तू बरोबर बोलून राहिलता का? कुकड्या आहेत रे बा, कुकडे पाजून लावलं बुड्याले.
चला ना चौकात चांगला धुणं लावला बुड्या, चला लवकर चला.
हो चाल बापा चाल.
त्या मुंशाचा खालचा वट वरणा उले. हा आता फळफळ करून राहिला बुड्या, म्हणते तुया दम नाही, तुया दम नाही. खरंच नाही मा दम, मा दम नाही ना, म्हणून तर माझी बायको दुसऱ्या मागे झाली, त्यांनी पटवला तिनं. हा रामचंद्या काही खात पेत जाय ना रे, बायकोने वागवत आली तुले लाज वाटायला पाहिजे बाबू, तुला जीव द्यायला पाहिजे. हा बिन लाजा वानाच्या रामचंद्या, आपल्याला लाज नाही ना जराशी, एक जराशी काही नाही, जनाची नाही तर मनाची बी नाही. हा लोक मजा घेऊन राहिले आता. काय रामचंद बुडबा तुमची बुडी दुसऱ्याच्या मागे गेली का हो? दम नाही पुरला का तुमचा? बुडीने वागवत आली तुम्हाला, बायको बायकोने वागवत आली. हा अदलोक साया तुले लेकरं नाही झाले पण पाय त्या डॅन्या नानी लागली आणि बुडीले दिवसही राहिले, पिलू होऊन राहिलं तिले. काय हाय तुले लाज जराशी? ते लोक थू थू करून राहिले आता, थू थू करून राहिले. रामचंद्र का तू नि काही ढिला ढस निघला रे, ढिला ढस निघला का, काहीच कामाचा नाही तू. माणसाच्या नार कलंक असल्या का तू, डंगरा झाला पण तुझ्या ज्यानं काहीच जमलं नाही. पाय ना बाबू, तुझी बायको कमली त्या ढ्याण्याच्या नादी लागली आणि तिले दिवसही राहिले, तू बसला का आदलो हा झटके घेत, त्याच्यानं काहीच नाही झालं, खालकं भारी. हा म्हणून तू तुझी बायको इकडे तिकडे फरफर करत जाय, तू बसला. हा तू का माणूसच काय का? तुला तर नालीत जीव दिला तर पुरला नालीत, डबरात जीव जाते तुया, एवढा नालायक आहेस तू, काहीच कामाचा नाही रामचंद्र. आपल्याला लाज नाही, भिन लाज आपण पुरे, काहीच कामाची नाही आहे, काहीच कामाचा नाही मी, <laughs> मी काहीच कामाचा नाही.
मला मारतं का रे हो, मला मारतं मी ते आबा हो ना, मला मारून राहिला का रे तू? हा लाज वाटते का तुला? हा म्या तुला पैदा केलं साहेब, मला मारतं का रे तू भडवीच्या? हा मला मारतं का तू?
मोठे म्हणून राहिले पैदा केलं पैदा केलं, असे रिकामे काम. हा माई काय इज्जत राहिली का गावात? या वयात हे डोंगरी काले पोटून तुम्ही त्या बुडीचं पोट काले आणलं? हा हा काले आणलं? तिच्या पोटात पिलू आहे ना पिलू, काय लाज वाटते तुम्हाला या वयात? जराशी जनाची मनाची मले लेकर व्हायला पाहिजे, तुम्हाला होऊन राहिले. या डोंगरीच्या पोटात तुमचं पिलू आहे पिलू.
तुले कोण सांगितलं ते सांग मले, लोक काही बोलतात. हा तुले कसं माहित पडलं रे? हा माया काहीच नाही बाबू, काही पिलू पिलू नाही तिच्या पोटात. माय माय कुठे दिवस राहिले का तिले? पण कसं आमचं दोघांचं प्रेम आहे म्हणून आम्हाला कसं लग्न करणार. हो आखरी लोक सोबती पाहिजे नाही कोण ना कोणी.
ते कोण सांगितलं? अरे लहान लहान लेकरं चिवचिव करून राहिले ना गावातले की बुड्यानं बुडीचं पोट आणलं, बुड्यानं बुडीले पोरग होते, बुड्या बुडीचं पिल्लू येऊन राहिलं, पिल्लू येऊन राहिलं, लहान लहान लेकरं म्हणून राहिले गावात. आणि मला एवढ्या ढोमगांड्याला माहित नाही पडणार काय हं? की मी शंभर पुशा दिसतो तुम्हाला? हा काय निकडे मला काय बिनकली समजता का? मला काय समजत नाही का? त्या बुढीच्या पोटात तुमचं पिलू आहे, पिलू. तुमचे दिवस राहिला त्या बुढीले, म्हणून तुम्ही लग्न लग्न कातोळा करून राहिले. मला काय समजत नाही का?
अरे ओ, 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 अरे बापा किती हा बेकार आहे रे बापा बुडा हा. म्हणून तो बापा धाव धाव बुडील भेटायला जात जा हा बुडा. अरे बापा रे, या बुडीचे बुड्याचे दिवस बुडीले आहेत का रे बापा? म्हणून तर बापा रामचंद्र सोडले रे बापा. हे उष्ट उष्ट मॉडेल आहे लेका. ओ लेका जो लेका झाबऱ्या कसं रे हे?
खरं आहे बे, खरकट खायची सवय आहे गड्या यायली. या बुड्याला जरा शिकलाच नाही बा. हा या वयात हे तिथं करून राहिला. हान हान झाबऱ्या, विचार करू नको या बुड्याच्या, बुड्याचा विचारच नको करू तू. हा, डंगळले तुली लाज वाटली नाही का या वयात रिकामे धंदे करायची? हा तर आमच्या बुडा पटत पटत नका तुले पसंत नव्हतं का? हा तिच्या भागून नव्हतं राहिलं की हा डंगरा पकडला मा आबा तू ना.
काय बोलून राहिला तू? हा तू काय बोलून राहिला? मी काय केले रे रिकामे धंदे? हा काय केले मी रिकामे धंदे?
बापा किती भावना आहे बुढी तर. बुडे तुले लाज नाही वाटली या बुड्या बरोबर Lafad करताना की एक नातू आहे या बुड्याले? हा वय काय होऊन राहिली, लाज वाटायला पाहिजे होती. एखादा गावातला जेवण पोरा पकडती तो जर जास्त दिवस पुरला असता तुले, पण हा डंगरा कधी मरीन तसा सांगता येत नाही ना, गॅरंटी नाही ना याची. हा या वयात हे धंगडे करून राहिले बुडे, तू लाज वाटली पाहिजे तुले.
हो ना ना तू मलाच बोलणार रे, तू मलाच बोलणार, तू मला लाज काढणार. तू आबाल नाही लाज वाटली काय? हा तू आबाल नाही लाज वाटली का मला पटवायच्या वागती? मला मोठा म्हणून राहिला तर एवढंच तुला वाटून राहिलं तर तू आबाले सांगता समजावून, मला काले सांगून राहिला? तू आबाले पाय पहिले. त्या बुड्याने पर्पज मारला मला, मग मी हा म्हटलं हाय आमचं प्रेम, मग तुझं काय म्हणणं आहे आता? आणि आता लग्नही करतो आम्ही. आता तुला काय करायचं आहे तर ते करून घे. हा लग्न केल्याशिवाय नाही राहत आम्ही आता, आता नाही राहू शकत आम्ही एकामेकाशिवाय.
पण एवढी हिंमत एवढी थांब तू, तुले काहीच नाही करत मी. हा मा आबा डंगरा पाय तुम्ही काय होता. हा या डंगरावर झोडा लागेल मा आबाले, तुले काय मारू बापा, तू तर दुसऱ्याचीच. हा कसं बाईच्या हा अंगाला हात लावला तर कसं वाया जाईन गणित. पहिले हा डंगरा पाहतो तुम्ही आता.
घाबरू गड्या, बुड्याला सोडू नको तू. हा बुडा साऱ्या गावाचा आगाऊ आहे. या बुड्यानं ती बुडी पटवली. हा ह्या बुड्याचं म्हणजे हा, भागतच नाही. लय लय चालू आहे हे डोंगर.
अ, तेल टाक्या वाहनाच्या शिवल्या हा घेणा देणा टिकाल तोंड घालायला उभा राहून राहिला रे तू. हा तुझ्या घरी पाहिजे तू काय आहे तर अटी आमच्या मनात नको बोलू ना तोंड घाल्या. तुले बस हे एवढेच धंदे येतात का रे? हा याच्या मनात बोलू दे, याच्या मनात चबरू दे काही. हा हेच काम येतात का तुले? बाकी दुसरं नाही येत का काही?
ए बुडे, तू आगाऊ आहेस म्हणून म्हटलं म्या. हा अशी लाग नको बोलू. नकटी तर नकटी मले म्हणून राहिली का तू? हा घाबऱ्या सोड नको रे. या बुडीले सोड, सायाजीले काही नाही करत ते. रामचंद्र सोडली ते अवदसा साऱ्या गावात मग फिरायला मग काढायचे आता.
Shivlal भाऊ त्या बुढेचा काही घेणं देणं नाही. हे डंगर मला पाय नाही पहिले मा आबा. हा या बुढेचा पहिले विचार आला नाही मला. हा, हा कसा लग्न करते डंगर आता पाहतो बा मी आता. त्या बुड्याचे दोन्ही पाय मोडून टाकतो. हा म्हणजे कंबर पासून खाली कसं चालताच नाही आलं पाहिजे, घाण घासतच चालला पाहिजे हा बुडा. तर तर बस सरीन भाऊ, तर तर बुडे सोडी ना, तसा काही सोडत नाही बरं. नाही बेजा आगो हा तो आबा.
दे रे दे रे बबने, दे रे शिवल्या, सल्ला दे रे मनात आले. हा कंबर पासून खाली मोळ्याचा सल्ला द्या ना. मला मारून टाकलं पाहिजे ना, मग तुमची मजा येईल आहे की नाही? हा अरे अगो खाणी जे हो आवरायला ती येतच नाही. हा नुसतं तेल टाकेच कामं करताय, हे जिंदगीभर हेच कामं करता काय रे? तेल टाक्या वानाचे हो.
अ, टकल्या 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 वानाच्या मा बुड्याला सोड रे, मा बुड्याला सोडणं. मा बुड्यानं काय खाल्लं रे तू? तू मारून राहिला तर.
क्लिअर गड्या बबन्या, बुडी बैगली गड्या, चळणीच पाणी दे गड्या येले.
काय का घाबरायले का तुला बुडी मारून राहिले का? एक बाई एका बाईच्या हातात मार खाऊन राहिला तू. अरे काय लाज आहे तुले? अरे माझ्यासारख्या दाबलीस ती बुडी.
कमले कमले सोड सोड हो झाबऱ्या, अगाऊपणा नको करू, मारू नको द्यायले, चल सोड.
आता मोठे आले तुम्ही हं? सोळा सोळा म्हणून राहिले. अदलं कुठे मेलते बापा? हं? अदलक बुड्याला मरायला सोडून दिलते का तुम्ही लाटी?
ते गेले नाही गावातल्या लोकांना भलायला गेलतो आम्ही. हा आमच्या नावातल्या जाते का हा रोई? हा या- याचा घुटण्यात दिमाग आहे, तुला माहित नाही का ताकद किती आहे अंगात? ढोरासारखी ताकद आहे झाबऱ्याच्या अंगात. आम्हाला त्या का बुक्क्यात गमावलं असतं त्यानं. हो झाबऱ्या सोडलं रे, हो सोडलं.
सोडत नाही ना बुड्या बाबा, मला बोललो का तुम्ही? हा हा मला या बुड्याला सोडू द्या. हा या बुड्याच्या म्हणजे मला पाय ना द्या.
तेच कोण चबरतात गड्या बापण्या, म्हणता म्हणतात घेणं त्यांना लगा मजा किरकिरा करतात रे सारे. हा झाबऱ्या झाबऱ्या हान हान मजबूत हान बुड्याले, विचार करूच नको. हा हागलाच पाहिजे हा बुड्या चड्डीत.
बुड्याला सवय जाय ते सवय जाय ना. हा शांत्याले या दोन चार बुड्याला सवय जाय अशी रिकामचोट भांडणच होऊ देत नाही ना.
सोडणार रे बापा बुड्याला, सोडणं बापा. त्या बुड्यानं का तुझ्या केळीची बाग कापले का रे बापा? एवढं मारून राहिला मा बुड्याला तू तर. सोडणं बापा, सोडणार रे. काहून नांदी लागला काय सांगा या बुड्याच्या? काही काम नका आता बुड्याच्या अंगात एक तर जीव नाही, एक मुक्का मारा तर बुड्याचा जीव जाईन बा. हा, मारू नको ना, काही मारू नको ना बापा रे.
रे फक्त ते पायी ते पायी मा आबाला मारू राहिलो मी. हा हा त्या पोटात कसं पिलो आहे मा आबाज, लाज नाही वाटली हो तुले? हा गुलछेरे उडायच्या वेळेस मा आबा बरोबर तुला समजलं नाही का? मा आबाले एक नातू आहे, लाज नाही वाटली तुले? हेंबाड थोत्र्या याबऱ्या, चल सोड लवकर त्या बुड्याला सोड. मारून आला आला अक्कल आहे की तुला काही? वय काय त्या बुड्याचा काय आहे? हा जवान सारखा जवान आहे, म्हातारा माणसाला हात उचलता का तुला लाज वाटते की नाही जराशी तुला काही? हा बिना बुडाचं मडकं का बिना शांताराम भाऊ तुम्ही बोललो अजिबात बोललो का आटून चालले का तुम्ही? हा भेजा खाऊ नका मा भेजा गरम व्हायला एक तर. शांताराम भाऊ तुम्हाला काही माहित नाही, या बुड्यानं माझी इज्जत ठेवली नाही, नाक नाकटा गेलं माया या बुडीले दिवसात मा आबाचे. हा या बुडीच्या पोटात मा आबाचं पिलू आहे पिलू. मग पाहू बा काय आहे तर, पण आता कसं मारू नको त्या बुड्यानं, मरीन फरीन तो बुडा काय अक्कल ऐकीन तुले, भेजा ना गोट ऐकीन तू आज काही. हा त्या बुड्याची वय काय, तू काय करून राहिला या वयात मारत असतात का काही? हा हं? सोड लवकर सोड सोड, मग पाहू काय आहे तर. आता झाला बा तेल टाके ऐकलं का? हा सारा आला की पचकाच करून टाकते निघून, मजा किरकिराच करते. काय शांत्याला धंदाच नाही दुसरा रे बा. हा कुठे जा हाय जाळवा.
म्हणता हा जन्मजात असाच आहे काय काय माहित बा. कोणाचे भांडण असले की हायच पुढे, कोणाचं काही झालं की हायच पुढे. अरे काय शांत्या दुसरा धंदा नाही का रे बा तुले? काम धंदे नाहीत का घरी जाय ना तिकडे, Shantabai वाट पाहून राहिली ना. आम्हाला पाहू दे ना मजा बा, आमची कोण किरकिरे करून राहिला तो मजा.
शांताराम भाऊ मला न्याय पाहिजे न्याय. हा सांगून देतो, हा बुडा आगाऊपणा करून राहिला. हो हो तुला न्याय भेटेन, तू आता कसं मारून होता बुड्याला.
किरण.